आता विधानसभेमध्ये पुराव्यानिशी वैद्यकीय शिक्षण मंत्री यांनी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये चारशे नऊ खाजगी कॉलेजांना, नर्सिंग कॉलेजला मान्यता दिली आणि ते कायद्याच्या कुठल्याही कक्षेत बसत नसताना दिली. ही ती चारशे पाच कॉलेजेसची यादी. त्याच्यामध्ये रेट कार्ड असा होता, संचालक अजय चंदनवाले जे शिक्षण संचालक म्हणून पदभार सांभाळतायत ते मंजूर नामंजूर हे धोरण पत्करत शेवटी मंजूर द्यायचे आणि त्यासाठी प्रत्येक कॉलेजकडनं ते पाच लाख रुपये घ्यायचे. उपसचिव सासुलकर हे पाच लाख रुपये असं रेट कार्ड त्या शिक्षण संस्थांनी जाहीर केलंय. मनोहर हिरे, अमीर मुजावर यांचा रेट वेगळा होता. असं मिळून प्रत्येक कॉलेजच्या मागे पन्नास लाख ते एक कोटी रुपये घेतले जायचे. आणि असं करत स्वा म्हणजे महाराष्ट्र स्थापन झाला त्याच्यानंतर चारशे त्र्याऐंशी कॉलेज होते, आता त्याच्या अधिकचे चारशे पाच कॉलेज टाकले. त्यामुळे नर्सेस किती वाढणार, काय वाढणार हे सोडून द्या, पण हा जवळ चारशे साडेचारशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या मंत्री महोदयांनी या प्रकरणात केलेला आहे. तसंच पुराव्यानिशी आम्ही हे देखील सादर केलं आहे की नाशिकला एक आनंदीबाईची वेढी वाडा नावाचा एरिया आहे, तिथे आनंदीबाईंची गडी होती, आनंदीबाई पेशवे यांची गडी होती. मला आठवतं लहानपणी नाशिकमध्ये तिथे मोठे मोठे वॉटर टँक होते आणि मोठ्या मोठ्या पाण्याच्या व्यवस्था त्याच्यातनं केल्या जायच्या. तेथील देवराम साठे आणि काही जणांनी मिळून खोटी कागदपत्र बनवून पुरातत्व विभागाला खोटे कागदपत्र दाखल करत एक तीस गुंठ्याची जमीन ही या मंत्रिमंडळातल्या एका मंत्र्याने स्वतःच्या नावावर करून घेतली आहे.
पुरातत्व विभागाने काही अंशी या प्रकरणाला सहकार्य केलंय आणि ऐतिहासिक गढीची जमीन सरकारी पदाचा गैरवापर करून एका सरकारच्या मंत्र्याने स्वतःच्या नावावर करून घेतल्याचा हा पुरावा.